Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मान्सून दाखल होताच प्रेमी युगल असे प्रकारे आनंद व्यक्त करीत, पण स्टंटबाजी गाडीवर नदीपात्राच्या ठिकाणी अशी स्टंटबाजी करणे आपल्या जीवाची खेळ खेळण्यासारखे आहे. समुद्रकिनारी किंवा घाटाच्या ठिकाणी पाण्याचा धबधबा, खोल पाणी असलेले ठिकाण, अशा ठिकाणी किंवा गाडीवर जात असताना चुकीच्या पद्धतीने पावसाचा आनंद घेणे म्हणजे स्वतःच्या जीवाशी खेळ खेळण्यासारखे आहे. आनंद नैसर्गिकाची देत आनंद निसर्गाचा आनंद घेत असताना आपले जीवन आणि आपले स्वतःचे रक्षण यामध्ये आनंद व्यक्त करावा. पावसामध्ये भिजून आपला आनंद व्यक्त करा, पण चुकीच्या मार्गाने आनंद व्यक्त करणे हा योग्य नाही, असे आपण विचार करावा. Satyavijay News, Mallayya Swami. सर्वांना मान्सूनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पावसाला सुरुवात झाली, सगळ्यांना आनंद मिळावा अशी मी शुभेच्छा देत आहे. Satyavijay News, Mallayya Swami.